नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विशेष विकास निधीमधनं आज आपण गोखलेनगर भागात आलेलो आहोत. या ठिकाणी विविध ठिकाणी साठ लाख रुपयांचे विकास कामांचे भूमिपूजन आता होणार आहे. यामध्ये D C C group, P M C colony या ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम आहे. त्याचप्रमाणे चाळ क्रमांक वीस आणि चोवीस या ठिकाणी सुद्धा ड्रेनेज लाईन टाकण्यात येणार आहे. तसेच आराधना मित्र मंडळ, सुरेश मंडप केंद्र त्याच्या मागे गोखलेनगर या ठिकाणी सुद्धा ड्रेनेज लाईनचं काम आहे. तसंच गोखलेनगर येथील निसर्ग सोसायटीच्या शेजारी ड्रेनेज लाईन तिथलं काम आहे. गणराज मित्र मंडळाच्या जे आहे गोखलेनगरचं, तिथं त्याच्या मंडळाचं सीमा भिंत त्या गणेश मंडळ मंदिराचं आणि चाळ क्रमांक तीन आणि आठ या ठिकाणी नवीन ड्रेनेज लाईनचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात येणार आहे.
श्री गणराज तरुण मित्र मंडळाच्या वतीने आलेल्या सर्व नागरिकांचे व कार्यकर्त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत. आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र
या कार्यक्रमाला आता आपण जाणार आहोत.
मंदिरासाठी सीमा भिंत याच्या वेळ न घालवता प्रथम नारळाचा शुभारंभ करू. खर तर आमदार आपल्याला बोला गणपती बाप्पा मेंग्या काका घर चलो अभियान म्हणून आमदारांनी राबवलं. गेली तीन वर्ष आला आमदार प्रत्येक घराघरात पोहोचतात. त्या माध्यमातून आमदारांचा प्रत्येक नागरिकाशी थेट संपर्क आहे. गणपती बाप्पा मोरया करावा. आपल्या सगळ्यांच्या वतीने आमदार दोन शब्द मनोगत व्यक्त करतो. मी
तरुण मित्रमंडळ तिथे आज आपण सीमा भिंतीचं कामाचं आता भूमिपूजन पार पाडलं. ते मी दोन तीनदा आलो होतो, आपण वर कार्यक्रम केला होता ना.
हो, दीक्षा कुपन
मला असं वाटतं की जिथे जिथे प्रवास झालाय किरण, तिथे तिथे काही ना काहीतरी द्यायचं जेव्हा हे होतं. एक राहिलं बघ फक्त ते त्या समोर नाल्याच्या इथं काहीतरी राहिलं का रे?
नाही झाले, ते पण केलं
ते पण झालं का? बरं. ते आता आचारसंहितेला काही दहा दिवस राहिले असतील बहुधा, पण दहा पंधरा दिवस राहिले, दोन आठवडे तरी असतील समजा. पण दोन आठवड्याच्या आधी जेवढी जेवढी होत चालली रोज भूमिपूजन तेवढं तेवढंच वाटतंय की हे झालं हे झालं. अजून सुद्धा आपण आता बरीचशी मंदिरं आणि आपण जे आपले टॉयलेट्स आहेत सार्वजनिक त्याचे सुद्धा आपण सी एस आर मधनं बरीचशी भूमिपूजन करतोय.
सार्वजनिक टॉयलेट.
त्यामुळं अशाच पद्धतीने अजून ह्या वास्तूमध्ये मी आलो तेव्हा मला माहित नव्हतं की बाबा आपल्याकडनं इथं काम होणार आहे. आपण सगळ्यांनी मागणी केली, त्याचा पाठपुरावा ठेवला आणि आज हे काम आपण भूमिपूजन करतोय. लवकरात लवकर हे काम चांगलं होईल. आणि आपल्या मंडळाला मी एवढंच सांगू इच्छितो की काही जरी असलं तर आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि जे जे लागेल त्यासाठी आम्ही पूर्ण मदत आधी म्हणजे पूर्ण क्षमतेने आपल्याला मदत करू.
समोर आहे नारळाच्या त्या बाजूला. ए अजित इकडे आहे सगळे नारळाच्या बाजूला समोर आहे. तो देऊन लगेचच या भागात या सोसायटीसाठी ड्रेनेजसाठी निधी उपलब्ध करून दिला. यासाठी सर्वांनी प्रथम आपण आमदारांचा टाळ्यांच्या गजरात स्वागत करून अभिनंदन. मध्ये जिथं जिथं जाल तिथं तुम्हाला आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचा निधीचा फ्लेक्स दिसत असेल. आमदारांनी या गोखलेनगर, जनवाडी, वैदवाडी, रामोशीवाडी एक भागात कुठं ना कुठं तरी एक कोटी दोन कोटी असा निधी उपलब्ध करून दिला आणि बाकीची जी छोटी छोटी दहा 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 लाखाची वीस वीस लाखाचा निधी असतो तोही दिला. ते दिसत नाही आपल्याला, ड्रेनेजचा असेल किंवा वॉटर लाईनचा असेल, पण तोही आमदारांनी इथे सगळ्या घराघरात पोहोचवला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
या महिला या जरा जवळ, समोर समोर.
निसर्ग कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये आज आपण आता जस्ट भूमिपूजन केलं. ड्रेनेज लाईनचं काम आज आपण इथे करणार आहोत. त्यासाठी आमचे विकास डाबी आहेत, योगेश बाचल आहेत, किरण ओरसे आहेत, रोहित आहे. सोसायटीतले सर्वच इथं राहणारे जे नागरिक आहेत, बंधू भगिनींनो, आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे जे आता आम्ही सारखंच भूमिपूजन करतो म्हणून सगळ्यांची नावं नाही घेत, पण आमच्या अपर्णाथ गोसावीताई आहेत, त्यांचा पण मी उल्लेख करू इच्छितो. कारण इथे बऱ्याच वेळेला मी यायचो आणि आपण साधारणतः हीच तक्रार करायचा काका की इथं ड्रेनेजचं काम व्हायला पाहिजे. आणि पाण्याचा पण होता का प्रॉब्लेम का नाही? पाण्याचा नाही, ड्रेनेजचा प्रॉब्लेम होता. आणि मला खूप आनंद वाटतो की जे जे कामं काही म्हणजे बऱ्याच काळ प्रलंबित झाली, थोडा उशीर झाला, पण आता जशी जशी टर्म संपायला आली तशी तशी बरीचशी निधी पण मला मिळाली, ती वितरित झाली आणि आता बरीचशी कामं सुटायला लागलीत. तेव्हा कुठेतरी तुमच्यासाठी काहीतरी काम करू शकलो याचा मला एक आनंद आणि समाधान आहे की जेणेकरून फार नाही फुल ना फुलाची पाकळी, पण तेवढं तरी आपल्या आयुष्यात काहीतरी एक सकारात्मक स्पर्श आपल्या शासकीय निधीच्या माध्यमातून, म्हणजे टॅक्स पेयर्सला कुठेतरी काहीतरी आपण केल्यासारखं वाटलं पाहिजे की त्याच पैशातनं आपण त्यांची परतफेड केली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की <laughs> खूप मला आनंद आणि समाधान आहे. आणि मी एवढंच सांगतो की आम्ही सगळेजण आम्ही आपल्या सोबत आहोत. काही जरी वाटलं
जमलं तर काय ठिकाणी आता इथे सगळं फरशी सगळे खड्डे पडतात ना, तर असे गट्टू जर टाकले एकसारखे छान असे तर सुंदर दिसेल.
करून देतो, करून देतो, देतो देतो करून
कारण मेन म्हणजे हा.
हो, वरच्यावरच घेतो.
मला सातत्याने फोन येत होता की आपल्या ह्या मागच्या सगळ्या चाळीमध्ये सारखं ड्रेनेज सातत्याने तुंबतं आणि त्यात टेक्निकल प्रॉब्लेम सुद्धा होता की पुढं ती लाईन कंटिन्यू जात नाही, मध्ये घरं आहेत, मध्ये काय काय आहे, त्यामुळे ती लाईन कंटिन्यू गेली नाही. त्या गोखलेनगरच्या पूरग्रस्त वसाहतीला जो तीन पट वाढीव टॅक्स आलेला आहे तो रद्द करावा. आणि आमदार साहेबांनी बाकीच्यांनी सगळ्यांनी राजकारण केलं, पण आमदार साहेबांनी आपल्या गोखलेनगर पानशेत पूरग्रस्त वसाहत कशी झाली, पूर्वी किती घरं होते, किती कुटुंब होते, किती कुटुंब वाढले, आत्ताच्या बांधकामाला तुम्ही टॅक्स कसा लावला, बरोबर माता निवडून दिलं. तसे आता आठ दहा दिवसामध्ये आपली आमदारकीची निवडणूक जाहीर होईल. आमदारकीची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपले आमदार आमदारकी विधानसभेची निवडणूक जाहीर होईल. आपले आमदार सिद्धार्थदादा शिरोळे परत भारतीय जनता पार्टी कमळाकडनं आपल्या इथं उभे राहतील. त्यावेळेस आपण निसंकोचपणे कमळाला मतदान करा, म्हणजे आपल्याला पुढं गोखलेनगर, जनवाडी, रामोशीवाडी आपल्या सर्व परिसरामध्ये अजून जास्तीत जास्त विकास कामं तुम्ही सांगताल ती कामं आणि त्यात कुठलीही पर्सनल कामं असतील तरी सुद्धा ते त्यामध्ये फॉलोअप घेतात आणि त्या अनुषंगानेच प्रेमाने काम पूर्ण करतात.
आपल्या अमरज्योत मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्या शिवाजीनगर मतदारसंघाचे लाडके आमदार सिद्धार्थ शिरोळे स्वतः उपस्थित आहेत. कामाचं स्वरूप काय आहे? तर ड्रेनेज लाईनचं उद्घाटन. माणसाला जेवढं याला लागतं तेवढंच ते मोकळंही झालं पाहिजे. जेवढं प्यायला पाणी पाहिजे तेवढा त्या पाण्याचा निचरा झाला पाहिजे.
अमरज्योत मित्रमंडळाच्या इथे त्या दिवशी रात्री आलो होतो आणि आपण भेट झाली आणि तेव्हा सांगितलं मला इकडे की बाबा ड्रेनेज लाईनचं काम पेंडिंग आहे आणि कॉन्क्रिटिंग हे हा पट्टा हा आठवतोय. आणि कधी कधी आपण बऱ्याच ठिकाणी करत असतो पण खूप प्रॉब्लेम खूप आहेत, त्यामुळे काही काही ठिकाणी राहून जातं. तसा हा भाग राहिला होता आणि मला खूप आनंद आहे की आज तो कामाचं आपण भूमिपूजन झालं इथे या परिसरातच, गोखलेनगर परिसरात. मी आधी नगरसेवक तिकडं नव्हतो त्यामुळे माझा फारसा परिचय इथं नव्हता, पण आप्पांनी असेल, आमचे योगेशराव असतील, तो उपस्थित बरेच आमचे किरण उर्से आहेत, लक्ष्मणराव आहेत आणि त्यांनी सतत सांगून सांगून आपण आपा बघा वस्ती संपर्क अभियान सुरू केल्यापासून बऱ्याच ठिकाणी थोडी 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 करत कामं होत गेली. आणि मला विशेष आनंद आहे की आपला जो तीनपट टॅक्सचा विषय होता, आता भलेही नोटीस काही येऊन दे, त्या टॅक्सवर आता स्थगिती दिलेली आहे सरकारने. मला खूप म्हणजे मला आठवतंय की कधी कधी आपण कसं होतं की इथनं सांगावंसं का वाटतं की आपण इकडनं जेव्हा मी तिथं विषय तो घेतला तेव्हा इथनं महापालिकेतनं जे उत्तर आलं होतं ते निगेटिव्ह होतं. मग मी आदरणीय फडणवीस साहेबांना भेटलो, म्हणलं साहेब हे निगेटिव्ह आले उत्तर, आपण पॉझिटिव्ह केलं पाहिजे. त्यांनी उठून लगेच तातडीने मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि म्हणजे कुठल्याही परिस्थितीत आपल्या या गोखलेनगरचा विषय हा सोडवला पाहिजे, नागरिकांना अन्यायकारक टॅक्स होतोय. आणि तुम्ही साधारणतः कोणी व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी गोखलेनगरचा उल्लेख करून ह्याला स्थगिती दिली आणि त्यामुळे आपण कुठलीही चिंता करू नका. मला सुद्धा आनंद कधी होतो, शेवटी लोकप्रतिनिधीला ज्या समस्या असतात त्या सोडवल्यावरती जो आनंद होतो ते नागरिकांच्या डोळ्यातच दिसतं, त्याच्यातनं झोप अजून चांगली लागते. आणि त्यामुळे मला खूप समाधान आहे की या परिसरामध्ये या पाच वर्षामध्ये बरीचशी कामं म्हणजे एकंदरीत आपा आपण नऊ कोटी रुपयाची टोटल गोखलेनगर, जनतावाडी, जनता वसाहत, या रामोशीवाडी या सगळ्या परिसरात आपण बजेट लावलं. आणि लाडकी बहीण योजनेचा हप्ता येतात का?
काहींनी भरले असतील, ज्यांनी भरले असतील त्यांना आले असतील.
भरले का? भरले का? हा, ते येतील बरं का. आता साडेचार हजार आले कोणाला.
या भागात राहावं, इथं सगळी आपलीच लोक आहेत हे मी तुम्हाला अगदी शंभर टक्के विश्वासाने सांगतो.
आहे आहे
चाळ नंबर एक ते अकरा सगळे रहिवासींच्या तर्फे मी आपले अभिनंदन करतो आणि आपले एक छोटंसं पुष्पगुच्छ मी सत्कार करतो.
thank you.
आमदार साहेबांना विनंती केली की बाबा आमदार साहेब, आमच्या गोखलेमध्ये बरंच आता ते समोरचं मेन रोड आपला काय आलंय, सर्व हॉटेल लाईन मेस लाईन झाल्यामुळं आपला या खालच्या चाळीला पावसाळी पाणी आणि ड्रेनेज लाईन दोन्हीचा त्रास असा सरळ जो खालची चाळ आहे तर सगळ्यांना सरसकट मग दिसतच नव्हते. आता असं आलंय की कामं आपण भरपूर करतोय आणि अजून आपल्याला काही कामं असतील तर ते बी आपण लोकांकडनं स्वीकारतोय.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
जय बजरंगबली.
ठेकेदाराचं काम सोपं करा.
तर या कुदल.
कुठे?
आणि बऱ्याच वेळेला असं होतं की सगळ्यात महत्वाचे जे आपले घरातले मूळ व्यक्ती असतो त्याच्याच घरी यायला फार वेळ लागतो. आणि त्यामुळं सोपान काकांचं पहिले म्हणजे मी म्हणजे क्षमा मागतो की आपल्याकडे यायला मला खूप उशीर झाला. आणि पण आता आलोय तर आता इथून पुढे देर आहे दुरुस्त आहे.
देर आहे दुरुस्त आहे.
येत येणाऱ्या काळामध्ये जे जे पहिले सांगणार ते सगळं आपण कामं कंप्लीट करून देऊ. त्यामुळं अं, जी जी कामं प्रलंबित राहिली आहेत, आता पाण्याचं पण आपण बोललो ना,
पाण्याची लाईन,
आता पाण्याची लाईन खराब झाली.
पाणी आणि लाईट.
म्हणजे आणि इथं म्हणजे सांग कुठली आली की वॉर्ड ऑफिसला सांगावं लागतं की एनओसी द्या बाबा, आम्ही तुमचं काम हलकं करतोय, त्याच्यासाठी ते भांडायला लागलं, आम्ही एनओसी देणार नाही आमच्या. अरे म्हणलं बाबा तुमचंच काम आम्ही हलकं, तुम्ही पहिले म्हणता बजेट नाही, आता बजेट आलं तर म्हणतात एनओसी नाही.
हो.
म्हणलं बाबा असं नाही चालणार. अं, या सगळ्या परिसरामध्ये जवळजवळ सोपानराव आपण आहे ना नऊ कोटी रुपयाचं बजेट फक्त ड्रेनेज, पाणी यासाठी लावलं मेजरली.
आमदार साहेब, एक सर्वांच्या वतीने विनंती करायची होती की बऱ्याच दिवसापासून आमच्या या भागात भरपूर वेळा सकाळी लाईट जाते, दुपारी लाईट जाते, रात्री लाईट जाते.
हो.
ते लावले टेंडर.
हे जे समोरचं आपलं वायर आहे, हे अंडरग्राऊंड केबलसाठी मी सुद्धा पत्र दिलेलं आहे.
कोटीमध्ये हे आले. सॉरी, फक्त एकच मिनिट.
हो, चला.
Eight seven.
काय केलं पाहिजे इकडं?
ही ड्रेनेज लाईन खालची जी आहे ना, ही
महत्वाचा विषय झाला तो करणारच आहे.
यांचं फक्त काय करायचं सांग.
आपल्या गोखलेनगर पीएमसी कॉलनीमध्ये आमदारनी विविध ठिकाणी दहा दहा लाखाची, वीस वीस लाखाची, एक सत्तर लाख, ऐंशी लाख, एक कोटी अशी छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये सुद्धा अनेक निधी उपलब्ध केला. त्यातली आजची महत्वाची गल्ली कित्येक वर्ष हा आपल्या पीएमसी कॉलनीमधली चाळ राहिली होती की ड्रेनेजचा प्रॉब्लेम तो सॉल्व्हच होत नव्हता. गणपती बाप्पा!
मी आलो होतो आणि मला इकडं पण ताई भेटल्या होत्या, मागे किरण होता आणि इथं ड्रेनेजचा प्रॉब्लेम बराच आहे हे साधारणतः आपण सांगितलं होतं. सर्वप्रथम मला उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण बजेट आणणं, ते लावणं आणि त्याच्यात आपण या सगळ्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी बजेट लावलं, पण या ठिकाणी थोडा उशीर झाला. पण आज ह्याचं काम भूमिपूजन होत आहे. मला खूप आनंद आहे की काहीतरी आपला त्रास मी थोडा कमी करू शकलो आणि त्यांनी नक्कीच या परिसरातील जो ड्रेनेजचा चोकअपचा प्रॉब्लेम तो कमी होईल. हे पण आनंद आहे की लाडक्या बहिणीचे थोडे पैसे येत आहेत आता सध्या. आणि ते मी तुम्हाला सांगू इच्छितो, विरोधक काही म्हणू, हे निरंतर चालू राहणार आहे. पंधराशे रुपये दर महा हे महायुतीच्या सरकारने आपल्या हे महिलांसाठी केलेलं आहे आणि त्यामुळं अजिबात तो विश्वास ठेवू नका की बंद होणार आहे, हे चालू राहणार आहे. आणि तुम्हाला एवढं सांगतो की आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत. थोडा उशीर जरी आलो तरी आपल्या सोबतच आहोत आणि बरेच ठिकाणी केलं थोडा कुठं मागं, त्यामुळं पुढच्या वेळेला मात्र आता मला काय झालं, पाच वर्ष आमदार असल्यामुळं कशी निधी आणायची कळालं जरा, थोडं लेट कळालं पण कळालं आता. पण ते मी सांगतो की जिथे जिथे आपल्याला प्रॉब्लेम आहे तिथे तिथे मी ऑलरेडी भरपूर निधी आणून ठेवला. निधी आणलं की कॉर्पोरेशनची गरजच नसती,
नाही तर कॉर्पोरेशनकडे जा, निधी करा का, मग ते हे पीडब्ल्यू डी शासनाकडनं आपण आणतो, फटाफट कामं करून मोकळे होऊन जातो. किंवा पाणी असेल, ड्रेनेज असेल, एम एस सी बी असेल किंवा सी सी टी व्ही असेल, पुढच्या काळामध्ये कुठलंही काम असेल तर आवर्जून हक्काने मला सांगा, आम्ही नक्की करू. पुन्हा एकदा ही संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
मंगल मूर्ती.